नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. महाराष्ट्रातही मणिपूर सारखी संतापजनक घटना घडली आहे. जमिनीच्या वादातून महिलेला केले विवस्त्र, भाजप आमदाराच्या पत्नीवर गुन्हा दाखल. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. बीडमधील भाजपाचे विधान परिषदेतील आमदार सुरेश धस यांची पत्नी आणि त्यांनी पोसलेल्या गुंडांद्वारे जातीय अत्याचार केला आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी येथे राहणाऱ्या एका 40 वर्षीय पारधी समाजाच्या महिलेला अमानुष्य मारहाण करीत तिची नग्न दिंड काढली. त्या महिलेच्यावर गुन्हा होता की त्यांनी कष्टाने जमीन कसून राहत होत्या. ती जमीन आमदार धसला बळकावता आली नाही. तिने त्याचा केवळ विरोध केला, हा तिचा गुन्हा ठरला. दुर्दैवी हे की मणिपूरसारखीच घटना बीड जिल्ह्यात घडली आहे. या महिलेला विवस्त्र करून तिला मारहाण करत असताना आमदार सुरेश धस यांच्या पत्नीसमोर आणि त्यांच्या संमतीने झाले असून असा आरोप केला जात आहे. या सर्वांमध्ये वेदनादायी काही असेल तर ते म्हणजे जेव्हा ही महिला आणि त्यांची मुलगी तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्थानकात गेली असता गुन्हा नोंद करून घेण्यास पोलिसांनी नकार दिला. शेवटी त्या महिलेने ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. या अत्याचाराची घटना वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रदेश उपाध्यक्ष किशन चव्हाण यांना कळताच त्यांनी पीडितांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचे 250हून अधिक कार्यकर्ते पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. या गुन्ह्यात आमदार सुरेश धस यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची मागणी सर्वत्र होत आहे. बीड येथील पारधी समाजातील महिला जमीन विकायला तयार नव्हती, म्हणूनच भाजपच्या नेत्यांनी महिलाची दिंड काढली आणि नग्न अवस्थेतील व्हिडिओ व्हायरल झाला आहे. आम्ही या घटनेचा निषेध करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारने त्या भाजपाच्या नेत्याला अटक करावी आणि कारवाई करावी. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी या घटनेचा निषेध करताना प्रतिक्रिया दिली आहे. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.